भुईजचे उपसरपंच शुभम पवार व भुईज ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने शुभम पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जननायक कॅबिनेट मंत्री केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. वाई तालुक्यातील फुलेनगर भुईज इथं मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या हस्ते बैलगाडा मैदानाचं भूमिपूजन करण्यात आले. यावेळी किसनवीर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन भरगुडे पाटील, वाई पंचायत समितीचे माजी उपसभापती महादेव मस्कर, सुनील शेवते, पोपट शेवते, कृषीभूषण राजू भोसले, संचालक प्रकाश धुरगुडे, महेश भोसले, प्रकाश पावसे, शशिकांत दगडे व भुईज ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसेच बैलगाडा मालक, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्पर्धा शनिवार दिनांक 18 रोजी सकाळी 8 वाजता सुरू होणार आहेत. या स्पर्धेचा लाभ बैलगाडा प्रेमींनी घ्यावा असं आवाहन उपसरपंच शुभम पवार मित्र परिवाराच्या वतीनं करण्यात आलंय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
आणि भुईंज ग्रामपंचायतीचे उपसरपंच आमचे तरुण सहकारी शुभम अण्णा पवार यांचा येणाऱ्या 20 तारखेला वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भुईंज येथे त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जननायक कॅबिनेट मंत्री केसरी या स्पर्धेचं आयोजन खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे पहिलं बक्षीस 1 लाख रुपयाचं आहे आणि द्वितीय बक्षीस 71,000, तृतीय बक्षीस 51,000 अशा पद्धतीनं जवळपास 7 बक्षिसांचं नियोजन त्यांनी या बैलगाड्या शर्यतीच्या निमित्तानं केलेलं आहे. ह्या बक्षिसाच्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक जे समाजातले दानशूर व्यक्ती आहेत या व्यक्तींनी सुद्धा या शर्यतीकरता खूप मोठा हातभार लावला आहे. भुईंज ग्रामस्थ, ग्रामपंचायत भुईंज आणि शुभम अण्णा पवार यांचे सर्व सहकारी मित्र यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या स्पर्धा मला खात्री आहे की खूप आनंदाच्या उत्साहाच्या भरामध्ये या स्पर्धा या ठिकाणी पार पडतील आणि अतिशय निकोप आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या स्पर्धांचं नियोजन या ठिकाणी होईल असा विश्वास मला या निमित्ताने. खरं तर 20 तारखेला शुभमचा वाढदिवस आहे आणि या स्पर्धांचं आयोजन 20 तारखेलाच त्यांनी ठेवलं होतं, परंतु मला काही कामाच्या व्यापामुळे 20 तारखेऐवजी मीच सांगितलं होतं की तू 18 तारखेला स्पर्धांचं नियोजन कर परंतु 18 आणि 19ला मला राष्ट्रवादी काँग्रेसचं शिबिर हे संभाजीनगरला असल्यामुळं मला त्या ठिकाणी या कार्यक्रमाला, शर्यतींना उपस्थित राहता येत नाही. त्याबद्दल सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आज आवर्जून या ठिकाणी मी उपस्थित राहिलो की काही नाही, किमान या शर्यतीचा जो ट्रॅक आहे, या ट्रॅकचं तरी मी जाता जाता आपण भूमिपूजन करून जावं या हेतून आज या ठिकाणी आलंय. खूप चांगल्या पद्धतीची तयारी शुभम आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी या स्पर्धांच्या निमित्तानं ठेवलेली आहे. मी माझ्या वतीनं आणि सर्व मान्यवरांच्या वतीनं शुभमला त्याच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. परमेश्वरानं त्याला दीर्घायुष्य द्यावं, त्याचं आरोग्य चांगलं राहावं, त्याचबरोबर उत्तरोत्तर त्याची प्रगती व्हावी, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये परमेश्वरानं त्याला यश द्यावं अशा पद्धतीची प्रार्थनाही करतो आणि त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.